धम्म, तथागतांचा सुमार्गावर आरूढ असलेला संघ, या तिन्ही रत्नांना अभिवादन करतो. विश्वरत्न बोधिसत्व महामानव आंबेडकर या महामानवांना सुद्धा अभिवादन करून या ठिकाणी उपस्थित असलेले पूजनीय भिक्खू शीलरत्नजी, पूजनीय भिक्खू आनंदशीलजी यांना सुद्धा पंचांग प्रणाम करून या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले श्रद्धावान उपासक उपासिका तथा लहान बालक बालिका यांना सस्नेह जय. आज जो वाचनाचा विषय आहे की तथागत बुद्धांच्या धम्माबद्दल जे अनेक लोक आहेत, अनेक विचारवंत आहेत, तर अनेक विचारवंतांच्या मते त्यांना काय वाटतं की बुद्धांनी काय शिकवलं? अनेक लोकांना काय वाटतं की बुद्धांनी काय शिकवलं? तर काही लोकांना वाटतं की बुद्धाची शिकवण नेमकी कोणती आहे, तर काय शिकवण आहे बुद्धाची, असे जे वेगवेगळ्या प्रकारचे मत आहेत आपल्याच अनुयायामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मत आहेत. तर काही लोकांचं मत असं आहे की भगवान बुद्धांनी जे आहे ते आणि भगवान बुद्धाच्या धम्माच्या शिकवणीचा जो महत्त्वाचा गाभा आहे, तर काही लोक असं मानतात की महत्त्वाचा भाग जो आहे तथागत बुद्धांच्या धम्माचा जो गाभा आहे भाग आहे, तर काही लोकांना वाटतं की समाधी हा तथागत बुद्धाच्या धम्माचा मुख्य भाग आहे. समाधी म्हणजे काय? विपश्यना. काही लोकांना वाटतं की विपश्यना म्हणजे धम्म, ते बाकी काही मानतच नाही. ते म्हणतात, काही काही लोक तर असे असतात की त्यांना डायरेक्ट विचारतात, तुम्ही विपश्यना केली का? ते म्हणला नाही. मग त्याला थोडा असं पाहतात, का बाबा असं का पाहता तुम्ही त्यांना? विपश्यना म्हणजे काही एकदम असा हा नाही, त्याचा पहिला भाग समाधी पण आहे ना. तुम्ही त्याला असं पण विचारू शकता, का हो तुम्ही शिलाचं पालन करता का? शील पण आहे ना त्याच्या अगोदर. समाधी हा दुसरा भाग आहे, प्रज्ञा हा तिसरा भाग आहे. म्हणजे प्राथमिक ज्या गोष्टीकडे आणण्यासाठी ज्या गोष्टी आहेत ते सुद्धा महत्त्वाच्या. तर काही लोक म्हणतात बा निव्वळ समाधी हा त्यांच्या शिकवणीचा मुख्य भाग आहे, म्हणजे विपश्यना. आणि काही लोकांच्या मते असं आहे की बौद्ध धर्म म्हणजे केवळ दीक्षितांना सांगावयाचा गुप्त मंत्र आहे, म्हणजे ज्या लोकांनी दीक्षा घेतलेली आहे त्याच लोकांना सांगण्याचा गुप्त मंत्र. बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा गुप्त मंत्र नाही, कारण भगवान बुद्धांचं जेव्हा महापरिनिर्वाण होत होतं तर त्याच वेळेस भगवान बुद्ध त्या ठिकाणी बसलेल्या सर्व भिक्खूंना म्हणाले होते की तुम्हाला जर बुद्धाबद्दल, धम्माबद्दल आणि संघाबद्दल जर तुमच्या मनामध्ये जर काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. उद्या असं म्हणू नका की शास्त्रांना आम्हाला हे विचारायचं होतं, हे विचारायचं राहून गेलं, आणि उद्या त्याबद्दल शंका करू नका. कारण तथागत बुद्ध म्हणाले की मी माझ्या धम्माबद्दल कुठल्याही प्रकारचं गुपित काही ठेवलेलं नाही. म्हणजे एखादी गाठ जशी बांधून ठेवतात तसं काही ठेवलेलं नाही. तथागत बुद्ध म्हणाले की मी माझ्या धम्मामधल्या ज्या 37 बोधीय पक्ष धम्म आहेत, ज्यामुळे निर्वाण प्राप्तीचा धम्म आहे, बुद्ध म्हणाले बा सगळ्या जेवढ्या गोष्टी आहेत ते कुठल्याच प्रकारचं मी गुपित काही ठेवलेलं नाही. म्हणून बुद्ध म्हणाले की मी ज्याप्रमाणे बुद्ध झालो तसं कुणीही बुद्ध होऊ शकतं. बुद्ध म्हणाले का बा मी एकटाच बुद्ध झालो? नाही. बुद्ध म्हणाले की माझ्यानंतर सुद्धा अनेक बुद्ध होणार आहेत, माझ्यापूर्वी सुद्धा अनेक बुद्ध होऊन गेलेले आहेत. आणि बुद्ध म्हणाले की कोणीही व्यक्ती श्रोतापन्न होऊ शकतो, कुणीही व्यक्ती सुकृतागामी होऊ शकतो, कुणीही व्यक्ती अनागामी होऊ शकतो आणि कुणीही व्यक्ती आरहंत सुद्धा होऊ शकतो. असा सगळा मार्ग मी मोकळा सांगितला आहे. मी माझ्या धर्मामध्ये गुप्त काही ठेवलेलं नाही. म्हणून काही लोकांना असं वाटते की तथागत बुद्धाचा धम्म म्हणजे गुप्त मंत्र आहे, पण तथागत बुद्धाचा काही धम्म गुप्त मंत्र आहे का? नाही. तथागत बुद्धांचा धम्म हा सार्वजनिक आहे आणि सार्वजनिक आहे तर आहेच, तर स्त्रियांसाठी सुद्धा आहे आणि पुरुषांसाठी सुद्धा आहे, उपासकांसाठी सुद्धा आहे, उपासिकेंसाठी सुद्धा आहे, भिक्खूसाठी सुद्धा आहे आणि भिक्खुनीसाठी सुद्धा आहे. बऱ्याचशा धर्मामध्ये एवढी मोकळीकता नाही. काही धर्मामध्ये महिलांना त्यांच्या मंदिरामध्ये असेल किंवा त्यांचं जे काही पूजेचं स्थान असेल तिथे जाण्यासाठी बंदी आहे. त्यांचेच धम्मग्रंथ वाचण्यासाठी बंदी आहे, सार्वजनिक ठिकाणी वाचण्यासाठी बंदी आहे. तर म्हणून हे जे काही लोक म्हणताय किंवा बौद्ध धम्म हा केवळ दीक्षितांना सांगायचा मंत्र आहे, तर ते अशा प्रकारे उद्देशाने उघडपणे सांगितलेला धम्म म्हणजे त्यांना सर्वांना वाटते, काही लोकांना वाटते की बुद्धांनी सांगितलेला उद्देशून धम्म जो आहे तो एक पण उघडपणे सांगितला आहे. काहींच्या मते तो एक वृक्ष दर्शन पद्धती आहे. काही लोकांना वाटते एक वृक्ष म्हणजे किचकट दर्शन पद्धती आहे आणि काहीच्या मते ते केवळ गूढवाद आहे. गूढवाद म्हणजे गुप्त, आहे की नाही? काहीतरी बुद्धांनी गुप्त गोष्ट सांगितल्या आहेत आणि त्या गुप्त गोष्टी ज्या आहेत ते जे कोणी त्यांचं शिष्यत्व पत्कारतील, म्हणजे गुप्त गोष्ट कोणाला सांगितली जाते, एखादा गुरु असेल आणि तो गुरु काय करतो, पहिलं बघा इतर धर्मामध्ये काय करायचे, गुरुमंत्र सांगायचे. आणि गुरुमंत्र कुठं सांगायचे? कानात सांगायचे फक्त. म्हणजे जो कोणी त्यांचा शिष्य झाला तर त्यालाच सांगायचे, बाकी लोकांना सांगायचे नाही. तर काही लोकांच्या मते तथागत बुद्धाच्या धम्माविषयी जे काही लोकांचे मत आहेत ते आपण मत या ठिकाणी वाचत आहोत की बाबासाहेब काय म्हणतात किंवा काही काही लोकांचे काय काय मत आहेत धम्माबद्दल. त्यानंतर काहींच्या मते ऐहिक जीवनापासून स्वार्थी पलायन नाही. ऐहिक जीवन म्हणजे काय? आपण जे काही जीवन जगतो, लौकिक जीवन, लोक आणि परलोक दोन गोष्टी आहेत. लोक म्हणजे काय? ही जी 3.5 हाताची काया आहे किंवा ही जी इथलं जे जग दिसते आपला, ज्याला रूप आहे, रूपस्कंद आहे, ज्याच्यामध्ये 4 महाभूत आहेत, जो व्यक्ती समाजामध्ये राहतात, जे लोक समाजशील प्राणी आहेत, असे जे प्राणी आहेत त्या अशा लोकांमध्ये न राहता त्यांचं म्हणणं आहे की स्वार्थी पलायन करणे. स्वार्थी पलायन करणे म्हणजे काय, की बाबा एकदा चिवर घेतलं की जाऊन बसले जंगलामध्ये. आणि काही काही लोकांना असं वाटतं सुद्धा की काही जे लोक म्हणजे जे निर्वाण प्राप्तीच्या मार्गाला लागलेले आहेत तर ते थोडे म्हणजे समाजामध्ये तेवढं जास्त येत नाही, कारण ते जास्त तेवढं बोलत नाहीत, जास्त म्हणजे त्यांना असं वाटतं की बा जे मी सांगणार आहे लोकांना ते कदाचित समजणार नाही, म्हणून तशा लोकांना त्यांनी म्हटलं गेलं की बा स्वार्थी पलायन आहे. आणि काहींच्या मते हृदयातील सर्व वासना भावना यांचा पद्धतशीर विरोध शिकविणारे शास्त्र आहे. काही लोक काय म्हणतात बुद्धाच्या धम्माला की बाबा ही जी सर्व इंद्रिय आहेत ह्या सर्व इंद्रियाला काय करा, मारून टाका. मारून टाका म्हणजे या इंद्रियांनी कुठल्याही प्रकारचा जो आहे तो रस घेऊ नका, रूप पाहू नका, असं काहीच्या लोकांना वाटतं. म्हणजे याचा विरोध करणारे शास्त्र आहे. बौद्ध धर्मासंबंधीचा आणखी पुष्कळच मत भिन्न मतांचा संग्रह करता येईल. तर यापैकी जे आहे ते काही लोकांचं म्हणणं आहे की काही असे लोक आहेत की ज्यांना बौद्ध धर्माचे सार समाधी, विपश्यना किंवा दीक्षितांना प्राप्त होणाऱ्या गुप्त मंत्रात आहे असे वाटते. असे जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ते लोक तथागत बुद्धांच्या धम्माच्या विषयी मत मांडत आहेत.
तर हे जेव्हा एवढं सांगितलं गेलं तर तेव्हा असा एक प्रश्न मग उद्भवतो की तथागत बुद्धांना जे आहे ते सामाजिक संदेश सांगायचा नव्हता काय? म्हणजे सामाजिक ज्याला काय म्हणतो आपण, समाजामध्ये काही उन्नती व्हावी, सामाजिक संदेश द्यायचा नव्हता काय? म्हणजे सामाजिक म्हणजे सार्वत्रिक, सर्वांसाठी असलेला काही संदेश द्यायचा नव्हता काय, असं लोकांनी विचारलेलं आहे. तर हे जेव्हा विचारलं गेलं तर तेव्हा काही लोकांनी मग त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तर बौद्ध धर्माचे विद्यार्थी दोन मुद्द्यांचा अहवाल देताना ते म्हणतात, तर बुद्धांनी ह्या गोष्टी सोडून देऊन बुद्धांनी मूळ काय शिकवलं हे आपण पाहणार आहोत. तर बुद्धांनी काय शिकवलं? पहिल्यांदा बुद्धांनी जे आहे ते अहिंसा शिकवली. मनुष्याच्या उद्धाराकरिता, प्राणीमात्राच्या उद्धाराकरिता तथागत बुद्धांनी अहिंसा शिकवली. कारण तथागत बुद्ध म्हणतात की वैराने वैर कधी शांत होत नाही. वैराला जर जिंकायचं असेल तर कशाने जिंकावं लागेल? प्रेमाने जिंकावं लागेल, मैत्रीने जिंकावं लागेल. म्हणून आपण पाहतो, याचं उदाहरण पाहायचं म्हणलं तर तुम्हाला असे अनेक गाव होते आतापर्यंत. त्या गावामध्ये या व्यक्तीनी कुठल्याही कारणावरून असो, मग ते राजकारणावरून असो का त्यांचा वैयक्तिक वाद असो का धुऱ्याचा वाद, कसाही वाद असो, तर त्या लोकांनी या व्यक्तींनी यांचं या वर्षी माणूस मारलं की पुढच्या वर्षी काय करायचे, ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा माणूस मारायची. आमदुऱ्याच्या बाजूला गाव आहे. आत्तापर्यंत जवळजवळ तशा 5 पिढ्या चालल्या त्यांच्या, 5 ते 10 लोक भंतेजी त्या ठिकाणी मारले गेले. अक्षरशः त्यांच्या शेतामध्ये ते जे मिलिटरीवाल्यांचा कॅम्प असायचा इथपर्यंत, आणि त्यांचे 10-10, 20-20 लोक जेलमध्ये राहायचे. म्हणून तथागत बुद्धांनी काय शिकवली? अहिंसा शिकवली, बुद्धांनी शांती शिकवली. त्यांना आणखी असा प्रश्न केला गेला की बुद्धांनी याच्याशिवाय दुसरे काही सामाजिक संदेश दिलेला आहे काय? लोकांचं म्हणणं आणखी काही बुद्धांनी याच्या पलीकडे शिकवलं आहे का? तर बुद्धांनी काय शिकवलं? बुद्धांनी न्याय शिकवला. बुद्धांनी न्याय शिकवला काय? तर बुद्धांनी न्याय शिकवलेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण जे जेव्हा असं म्हणतो की तथागत बुद्धांनी जे आहे तो न्याय कशा प्रकारे शिकवला, तर तथागत बुद्धांनी जे आहे, बुद्ध म्हणतात की जो कोणी दंडास पात्र आहे त्याला दंड दिलाच पाहिजे.
जरी बुद्धांनी मैत्री शिकवली असली, जरी बुद्धांनी करुणा शिकवली असली, तरी बुद्धाचं एक वाक्य आहे की जो कोणी व्यक्ती दंडास पात्र आहे त्याला दंड दिलाच पाहिजे. त्याचं कारण काय? कारण एखादा व्यक्ती <clears throat> जर एकदा गुन्हा करू लागला तर त्याला जर तशा प्रकारची सजा नाही दिली तर तो काय करेल? पुन्हा पुन्हा तशा प्रकारे करेल. आणि बुद्ध याच्याही पुढे जाऊन सांगतात की एखाद्या व्यक्तीला जर त्या केलेल्या कर्माची सजा होत असेल तर त्या व्यक्तीला सजा होत नाही, तर त्याच्या कर्माला ती सजा होते. कशा प्रकारे? एखाद्या व्यक्तीने एकदा चोरी केली, समजा चोरी केली आणि चोरी केल्यानंतर ते जे काही भारतीय दंडसंहितानुसार त्याला त्याचा जेल भोगावी लागली किंवा त्याचा दंड भरावा लागला, न्यायाधीश पुन्हा त्याला ती सजा देते का? म्हणजे त्याने जे काही कर्म केलेलं आहे त्या कर्मामुळे त्याला ती सजा दिली जाते, त्या व्यक्तीला दिली जात नाही. त्या व्यक्तीला जर द्यायचं तर मग त्याला पुन्हा पुन्हा बोलायला पाहिजे, पुन्हा बोलत नाहीत. म्हणून तथागत बुद्ध म्हणतात की जो कोणी व्यक्ती दंडास पात्र आहे त्याला दंड दिलाच पाहिजे. एकीकडे बुद्धांनी न्याय शिकवला, दुसरीकडे बुद्धांनी काय शिकवलं? मैत्री. तथागत बुद्धांनी जेवढी काही मैत्री भावना शिकवली तेवढी कुठल्या धर्मामध्ये मैत्री भावना नाही. मैत्री भावनेला काय म्हटलं गेलं? मैत्री भावनेला धम्मविहार म्हटलं गेलं. धम्मविहार किंवा ब्रह्मविहार, ब्रह्मविहार शब्द नाही, धम्मविहारच शब्द आहे. तर जे धम्मविहार आहेत त्याला चार धम्मविहार आहेत, तर त्याला मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा ही चार प्रकारचे जे आहे तथागत बुद्धांनी मैत्री शिकवली. तथागत बुद्धांनी स्वातंत्र्य शिकवले काय? पुढे विचारलं गेलं की तथागत बुद्धांनी समता शिकवली काय? तथागत बुद्धांनी बंधुता शिकवली काय? आणि त्याच्या पुढे जाऊन लोक विचारतात तथागत बुद्धाच्या पुढे की बुद्धांनी जे आहे भगवान बुद्ध कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतात काय? बुद्ध आणि कार्ल मार्क्स, जेव्हा बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला हा जो ग्रंथ दिला भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म, या ग्रंथासोबत बाबासाहेबांनी त्याच वेळेस आपण प्रस्तावना वाचली असेल तर त्याच्यामध्ये सांगितलं बाबासाहेबांनी की तुम्हाला याच्यासोबत दुसरे दोन ग्रंथ वाचावे लागतील. त्याचं नाव आहे क्रांती आणि प्रतिक्रांती आणि बुद्ध आणि कार्ल मार्क्स. ही तीन पुस्तकांचा अक्षरशः संच आहे. ज्यांना कुणाला असं वाटतं की बुद्धांनी त्यांचा धम्म वाचायला पाहिजे तर सोबत त्याच्या दुसरे दोन सुद्धा ग्रंथ वाचायला पाहिजे, क्रांती प्रतिक्रांती आणि बुद्ध आणि कार्ल मार्क्स. तर मग असे लोक विचारतात की बा बुद्ध ह्या जे आहे ते ह्या कार्ल मार्क्सला उत्तर देऊ शकतात काय? बौद्ध धर्माची चर्चा करताना हे प्रश्न क्वचितच उपस्थित केले जातात.
त्यानंतर बाबासाहेब असे म्हणतात की माझे उत्तर आहे की बुद्धाला एक सामाजिक संदेश द्यायचा होता, तो वरील सर्व प्रश्नांचे उत्तर देतो, परंतु सर्व उत्तरे आधुनिक लेखकांनी आपल्या लेखनात अगदी जे आहे ते गाडून टाकले आहे. तर तथागत बुद्धांनी जे आहे, तथागत बुद्धांच्या मते म्हणजे इतरांच्या मते तथागत बुद्धांनी काय शिकवलं हे आपण पाहिलं. यानंतर तथागत बुद्धांनी जे तथागत बुद्धाच्या धम्माचं जे वर्गीकरण केलेलं आहे, तथागत बुद्धाच्या धम्माचं वर्गीकरण केलेलं आहे ते तीन वर्गामध्ये केलेलं आहे, ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तथागत बुद्धाच्या धम्मामध्ये तीन गोष्टी आहेत. काय पहिली गोष्ट आहे? धम्म, अधम्म आणि सद्धम्म. ह्या तीन प्रकारचे जे आहे ते तथागत बुद्धांनी वर्गीकरण केलेले आहे. तर पहिल्या वर्गाला म्हटलं गेलं म्हणजे पहिली विभागणी केली गेली तर ती केली गेली धम्मामध्ये. तर धम्म म्हणजे काय? तर धम्म म्हणजे काय सांगत असताना तथागत बुद्ध म्हणतात की बाबा जे जीवनामध्ये सुचिता राखणे म्हणजे धम्म. तर जीवन सुचितेचे तीन प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? तीन प्रकार. तर एक आहे देहसुचिता. देहसुचिता म्हणजे देह म्हणजे काया, है ना, कायाने सुचिता राखणे. दुसरी आहे वाकसुचिता आणि तिसरी आहे मनसुचिता किंवा चित्तसुचिता. तर ह्यामधून जे आहे ते तथागत बुद्धांना आपण जे नेहमी जे गाथा घेतो की सब्ब पापस्स अकरणं कुशलस उपसंपदा, है ना. तर याच्यामध्ये फक्त आपण दोनच जे शब्द आहेत त्या दोनच शब्दावर आपण हे जे जीवन सुचिता म्हणजे दोनच शब्दावर आहे. तो शब्द आहे सब्ब. सब्ब म्हणजे काय? सर्व, है ना. पापस म्हणजे कुशल अकुशल कर्म, कुशल अकुशल कर्म आहे ना. पाप शब्द हा नाही बौद्ध धर्मामध्ये, पण अकुशल शब्द आहे. म्हणजे कुशल म्हणजे चांगलं कर्म आणि अकुशल म्हणजे वाईट कर्म. तर सब्ब म्हणजे सर्व, पापस अकुशल कर्म. तर अकुशल कर्म जे आहेत ते तीन प्रकारे होतात.
पहिलं अकुशल कर्म कायानं होते, त्याच्यानंतर अकुशल कर्म वाचेने होतात आणि अकुशल कर्म मनाने होतात. सब्ब म्हणजे सर्व आहे की नाही? सब्ब म्हणजे सर्व, अकुशल है ना. आपण सर्व गाथेचा अर्थ करणार नाही, एवढीच गाथा, दोनच शब्दाचा हा परिपूर्ण अर्थ आहे. तर मग आपल्याला पाहावं लागेल की जे कर्म जे होतात ते कशा कशाने होतात. पहिलं कायेनं होते, वाचेनं होते आणि मनानं होते. तर मग कायेने कोणते कोणते अकुशल कर्म होतात?
हत्या होते.
कायेने हत्या होते म्हणजे पहिलं सील पाणातिपाता, त्याच्यानंतर दुसरं सील अदिन्नादाना आणि तिसरं सील कामेसु मिथ्याचारा. हे कर्म कायेनं होणारे कर्म आहेत. तथागत बुद्ध म्हणतात की जीवनामध्ये सुचिता राखणे म्हणजे धम्म. तर धम्म म्हणजे काय सांगत असताना बुद्ध सांगतात की बा कायाची शुद्धता राखणे, वाचेची शुद्धता राखणे आणि मनाची शुद्धता राखणे. तर मग कायेनं होणारे हे तीन कर्म आहेत जे कर्म कायेनं होतात, पाणातिपाता, अदिन्नादान आणि कामेसु मिथ्याचारा. त्याच्यानंतर दुसरं कर्म काय होते? दुसरी कोणती आहे? जे वाचेने होणारे कर्म. वाचेने होणारे कर्म जे आहेत, ज्याला आपण आर्य अष्टांग मार्ग बघत असताना आपण सम्यक वाचा पाहिली, तर सम्यक वाचेमध्येच हे वाचेचे कर्म येतात. तर वाचेपासून आपण जेव्हा मुसावादा वेरमणी म्हणतो, तर मुसावादा वेरमणी म्हणत असताना मुसावादाचे चार प्रकार पडतात. निव्वळ खोटे बोलणं नाही, तर चहाडी चुगली करणे हा एक मुसावादाचा प्रकार आहे.
बडबड करणे.
त्याच्यानंतर व्यर्थ बडबड करणे, व्यर्थ बडबड करणे हा सुद्धा मुसावादाचाच प्रकार आहे. खोटी साक्ष देणे हा सुद्धा मुसावादाचाच प्रकार आहे. कटुवचन बोलणे हा सुद्धा मुसावादाचा प्रकार आहे. तर तथागत बुद्ध असं का म्हणले असतील की व्यर्थ बडबड करू नका? कारण बुद्ध म्हणतात की तुम्ही गाढवाचा मालक होण्यापेक्षा, गाढवाचा मालक होण्यापेक्षा जो व्यक्ती बुद्धिवान असेल, जो संत असेल, जो शांत असेल, अशा व्यक्तीचा नोकर झालेले कधी त्याच्यापेक्षा 100 पटीने चांगले. कारण तुम्ही जर एखाद्या वाईट लोकांच्या संगतीमध्ये लागल्या आणि त्यांचा मालक जरी झाल्या तरी शेवटी काय होणार, तुम्ही वाईटच होणार आहात. म्हणून तथागत बुद्धांनी पालीमध्ये एका ठिकाणी सांगितलेलं आहे की एक गाथा आहे की तथागत बुद्ध म्हणतात की एखादा व्यक्ती असेल, तो व्यक्ती कसा असतो, ज्याप्रमाणे एखाद्या डाळीच्या भाजीमध्ये पळी असते, एखादी भाजी बनवतो ना आपण, त्याच्यामध्ये पळी असते, तर त्या पळीला त्या भाजीची चव कळत नाही.
पळीला भाजी चव कळते का? तशाच प्रकारे एखादा मूर्ख व्यक्ती असेल, तो संतासोबत जरी राहिला, साधूसोबत जरी राहिला, तरी त्यांचे काही गुण कळत नाहीत आणि त्यांचे गुण तो अंगीकारत नाही. आणि दुसरीकडे तथागत बुद्ध म्हणतात की एखादा शहाणा व्यक्ती असेल, तो क्षणभर जरी संत लोकांसोबत राहिला, चांगल्या विद्वान लोकांसोबत राहिला, तर त्या ठिकाणी तो काय करतो, त्याची चव ज्याप्रमाणे एखाद्या जिभेला जशी चव कळते, जिभेवर ठेवल्याबरोबर कळते ना आपला चव, का खारट झालं, का आंबट आहे, का तिखट आहे, तशाच प्रकारे तो व्यक्ती जाणत असतो. म्हणून तथागत बुद्धांनी जे आहे ते दुसरं काय सांगितलं, दुसरे कोणत्या प्रकारचे कर्म आहेत? वाचेचे कर्म. आणि तिसरे जे कर्म आहेत ते आहेत मनाचे कर्म. मनाचे कर्म आहेत. मनामध्ये काय काय उत्पन्न होते? राग उत्पन्न होते, द्वेष उत्पन्न होते, मोह उत्पन्न होते, ईर्ष्या उत्पन्न होते. जे काही अकुशल कर्म आहेत ते मनापासून उत्पन्न होतात. पण हे जे दोन्ही जे वरचे कार्य आहेत, जे कायेनं होणारं कार्य आणि वाचेनं होणारं कार्य, ही कार्य ह्या दोन्हीच्याही अगोदर आता आपण सर्वात महत्त्व देतो कायेला आणि वाचेला. पण तुम्ही जर बारकाईनं लक्ष केलं किंवा त्याच्यावर सूक्ष्म जर विचार केला, त्याच्यावर चिंतन केलं, तर आपल्याला असं आढळून येईल की ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा करतो आपण, त्या करण्याच्या अगोदर कोणाच्या मनामध्ये एक दिवस असते, कोणाच्या मनात 2 दिवस असते, कोणाच्या मनात महिनाभर असते, कोणी कोणी म्हणते ते वर्षभर विसरणार म्हणते, कोणी कोणी तर 7 जन्म विसरणार म्हणते. म्हणजे काय असते, ती गोष्ट त्याच्या मनात असते आणि ती मनातून जेव्हा ती प्रकट होते तर मग ती केव्हा कशी प्रकट होते? कोणी कोणी शिवाय देते, त्याचं शिव्या देण्यानं मन जर भरलं नाही तर जवळ काही असलं की ते घेते जाऊन मारते बी. त्याचं बाह्य प्रक्षेपण कशामध्ये होते? त्याचं बाह्य प्रक्षेपण मारण्यामध्ये सुद्धा होते. आणि माणसं भांडणं करू लागले म्हणतात, लय दिवसापासून मनात होतं रे माझ्या, तू आज भेटलास. आणि बाई भांडणं करू लागली म्हणते, अगं लय दिवसापासून माया मनामध्ये होतीस, तू आज भेटलीस बघ, आज कशी सापड, लय दिवसापासून मनात खुटू लागलीस माझ्या. म्हणजे काय होतं हे? ही जे मनुष्याच्या चित्तामध्ये, म्हणून म्हणतात ना, जी काही तुम्हाला गोष्ट सांगायची सांगून टाका. काही काही लोक म्हणतात सांगून टाक ना बाई, मोकळं होय ना. म्हणजे कुणाला तरी तुम्ही गोष्ट सांगितली, मोकळी झाली ना ती गोष्ट. पण मनात जर ठेवली की ती गोष्टीचं काय होते, जेव्हा केव्हा बाह्य प्रक्षेपण होते.